जय शिवराय विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या EXTRA KNOWLEDGE या यूट्यूब चॅनलवर. तर चला आपण काही जीकेचे प्रश्न घेऊ. महाराष्ट्र निर्मितीच्या वेळी म्हणजेच 1960ला महाराष्ट्रात एकूण किती प्रशासकीय विभाग होते? ऑप्शन क्रमांक 2, 4. महाराष्ट्रात सर्वाधिक तालुके कोणत्या प्रशासकीय विभागात आहेत? ऑप्शन क्रमांक 4, औरंगाबाद. महाराष्ट्रातील सर्वाधिक क्षेत्रफळाचे जिल्हा कोणता आहे? क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 2, अहमदनगर. 15 तालुक्याची संख्या असणारा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? ऑप्शन क्रमांक 4, रायगड. 1 मे 1981 रोजी औरंगाबाद जिल्ह्यातून कोणत्या जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली? ऑप्शन क्रमांक 1, जालना. महाराष्ट्राची पर्यटन राजधानी कोणती? ऑप्शन क्रमांक 3, औरंगाबाद. धोम धरण कोणत्या नदीवर आहे? ऑप्शन क्रमांक 1, कृष्णा. महाराष्ट्राची भाग्यरेषा म्हणून कोणत्या नदीला ओळखले जाते? ऑप्शन क्रमांक 4, कोयना. कसारा घाट कोठे आहे? ऑप्शन क्रमांक 2, मुंबई नाशिक. कोल्हापूर ते रत्नागिरी दरम्यान कोणता घाट आहे येतो? ऑप्शन क्रमांक 3, आंबा घाट. धन्यवाद.